नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 डिसेंबर 2024 येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, या आळ्यात 14 लाईन आवक झाली आणि तिकडे पण कालची दीड दीड लाईन आवक उरलेली बघू शकता. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. तर चला मग बघूया आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा 1.5 एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला 1 इकडे या बाजूला मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून 5-6 दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, मीडियम साईज माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज माल आहे. काका, काय भाव झाला? कुठला कांदा आहे? वायबुतीचा माल आहे, 1701 रुपये गेला. बघू शकता, आता निलाव इकडं ह्या आळ्यात आलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज माल आहे. पावती आहे 1701 रुपये. हा तुम्हाला घेतो ना. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी कांदा बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला माल आहे, मोठी साईज माल आहे कांदा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? गारखेडचा माल आहे, 1897 रुपये विकलाय. बघू शकता हा माल, पावती आहे 1897 रुपये. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज कांदा आहे, वाळलेला माल आहे बघू शकता आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
1415.
कुठला कांदा आहे? मातुल टामचा माल आहे, 1415 रुपये हा माल गेला. बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी, सुपर कलर माल आहे बघू शकता. पहिलीच लाईन आहे, इकडे शेड मध्ये निलाव चालू आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी सुपर आहे. काय भाव झाला बाया? कुठला कांदा आहे? कुठला? अनकुट्याचा माल आहे, 1881 रुपये हा माल गेला. बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, पावती आहे 1881 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, गोल्टा आहे बघ थोडासा, वाळलेला कांदा आहे. काय भाव झाला काका?
1371.
कुठला कांदा आहे?
आणि कुठं?
अनकुट्याचा माल आहे, 1371 रुपये विकला. बघू शकता माल, पावती. हा बघू शकता, मीडियम साईज गोल्टा माल आहे, वल्ला कांदा बघू शकता, गोल्टा आहे सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? देवदरीचा माल आहे, 1175 रुपये गोल्टा माल गेला. बघू शकता, पावती आहे.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, भुरकट कलर कांदा आहे, बघू शकता. थोडासा एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
1230.
कुठला कांदा आहे?
गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, 1230 रुपये गेला. थोडासा वल्ला माल आहे, बघू शकता मित्रांनो.
लय भाव कमी झाले इकडे थोडं घ्या तुम्ही.
हा बघू शकता, पावती आहे.
लय भाव कमी झाले काय आहे? नवा सरकार आहे ना आता, हे असं आहे का?
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया, भाव खूपच डाऊन झाले आज. ही पावती आहे या कांद्याची. हा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज माल आहे, वाळलेला कांदा आहे, सुपर कांदा आहे, बघू शकता. मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
1703.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? गोल्लेवाडीचा माल आहे, 1703 रुपये गेला, बघू शकता. हा माल कलर चांगला आहे कांद्याला, नेक्स्ट साईज आहे, पावती आहे. हा बघू शकता, मोठी साईज मध्ये कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, वल्ला माल, काल कापलेला कांदा बघू शकता मित्रांनो क्वालिटी. काय भाव झाला दादा?
1602.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, 1602 रुपये गेला, बघू शकता. माल कलर चांगला आहे, मोठी साईज माल आहे, पण वल्ला आहे. पावती आहे, 1602 रुपये. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, वाळलेला माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला, सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव झाला काका?
2190.
कुठला कांदा आहे काका?
गारखेडा.
गारखेडचा माल आहे, 2190 रुपये, सुपर क्वालिटी माल आहे गेला, बघू शकता, एकच नंबर क्वालिटी. पावती आहे, 2190 रुपये, 2190 आहे युट्यूब. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल, थोडासा बुरकट कलर कांदा आहे, वल्ला माल आहे, बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? हो, कुठला कांदा आहे? खरवंडीचा माल आहे, 1231 रुपये गेला, बघू शकता माल, वल्ला कांदा आहे, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, वाळलेला कांदा आहे, बघू शकता. गोल्टा आहे, मीडियम साईज, कलर चांगला आहे गोल्टाला. काय भाव झाला दादा?
1160.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
नगरसूल.
नगरसूलचा माल आहे, 1160 रुपये गोल्टा गेला, बघू शकता. पावती आहे. कांदा आहे, वाळलेला कांदा बघू शकता, पण थोडंसं बुरकट कलर आहे. काय भाव झाला काका?
1102 रुपये.
कुठला कांदा आहे?
भाटगावचा कांदा.
भाटगावचा माल आहे, 1102 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे, 1102 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे, मोठ्या साईजचा कांदा बघू शकता, वल्ला माल आहे सगळा, फिकट कलर माल थोडासा बघू शकता, पण मोठी साईज आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
1900 किती? 41.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडचा माल 1941 रुपये माल गेला, बघू शकता. पावती आहे, वल्ला माल आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल, थोडस गोल्टा मिक्स आहे, वाळलेला कांदा आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा?
1348.
कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, 1348 गेला, बघू शकता. गोल्टा वाळलेला कांदा आहे, पावती आहे.
साईज आहे बघू शकता, थोडंसं बुरकट कलर माल आहे. काय भाव झाला?
1380.
कुठला कांदा आहे?
पंचरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे. 1380 रुपये गेला बघू शकता. बुरकट कलर माल, मीडियम साईज आहे. पावती आहे 1380 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि कलर चांगला आहे, वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे. 1661 गेला बघू शकता माल. पावती आहे 1661 रुपये.